और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
डोंबिवलीजवळील निळजेगाव येथील रहिवासी डॉक्टर अशोक लक्ष्मी साहू आणि त्यांच्या दोन्ही मुलांनी कराटे स्पर्धेत उल्लेखनीय यश मिळवलंय, ज्यामुळे त्यांची सर्वत्र प्रशंसा झाली आहे. साहू कुटुंबाने चेन्नईतील SIVET कॉलेजच्या कॅम्पसमध्ये आयोजित वर्ल्ड कराटे मास्टर्स असोसिएशन स्पर्धेत गिनीज वर्ल्ड ऑफ रेकॉर्ड मिळवलाय. ही स्पर्धा विशेषतः गिनीज वर्ल्ड रेकॉर्डसाठी आयोजित करण्यात आली होती, ज्याचं पर्यवेक्षण गिनीज वर्ल्ड रेकॉर्डचे समन्वयक ऋषीनाथ आणि लंडनमधील ज्युरी टीमने केली होती. सहभागींना 45 मिनिटं नॉनस्टॉप कराटे कला दाखवावी लागली. भारत आणि परदेशातील एकूण 846 सहभागींनी यात सहभाग घेतला. डोंबिवलीतील पिता-पुत्रांनी त्यांच्या चांगल्या समन्वयाने आणि व्यापक सरावाने सर्वांना आश्चर्यचकित केलं. 47 वर्षीय डॉक्टर अशोक लक्ष्मी साहू 2002 पासून ब्लॅक बेल्ट धारक आणि गेल्या 25 वर्षांपासून कराटे अभ्यासक, व्यवसायाने पॅथॉलॉजिस्ट आहेत. अशोक साहू यांचा मोठा मुलगा अक्षय साहू पदवीधर आहे. त्याने त्याच्या वडिलांसोबत वर्षानुवर्ष कराटेचं प्रशिक्षण घेतलंय आणि अनेक स्पर्धांमध्ये भाग घेतलाय. अशोक साहू यांचा लहान मुलगा स्वस्तिक साहू 6वी इयत्तेचा विद्यार्थी आहे आणि ही कामगिरी करणाऱ्या सर्वात तरुण सहभागींपैकी एक आहे. या विक्रमानंतर साहू कुटुंबाचं केवळ डोंबिवलीतच नव्हे तर संपूर्ण ठाणे जिल्ह्यात कौतुक होत आहे. साहू कुटुंबाच्या उल्लेखनीय कामगिरीबद्दल लोकांनी अभिमान व्यक्त करत शुभेच्छा दिल्या. डॉक्टर अशोक साहू म्हणतात की ही कामगिरी केवळ आमच्या कुटुंबासाठीच नाही तर संपूर्ण महाराष्ट्र आणि भारतासाठी अभिमानाची गोष्ट आहे. लोकांनी मार्शल आर्ट शिकलं पाहिजे, स्पर्धेसाठी नाही तर किमान स्वरक्षणासाठी तरी.
मैं डॉक्टर अशोक साहू तमिलनाडु में गिनीज वर्ल्ड रिकॉर्ड के कराटे का स्पर्धा ऑफिशियल अटेम्प्ट में मेरे दोनों बेटों के साथ में भाग लिया और लंदन से आए हुए गिनीज वर्ल्ड रिकॉर्ड के कोऑर्डिनेटर एवं जूरी मेंबर जजेस के समक्ष 45 मिनट तक लगातार अपनी कला का प्रदर्शन करते हुए हम तीनों का नाम गिनीज वर्ल्ड रिकॉर्ड में दर्ज किया गया. मैं बहुत खुश हूँ और बहुत आनंद महसूस हो रहा है. मैं अपने देश के सभी बच्चों से यह एक संदेश देना चाहता हूँ आपके चैनल के माध्यम से कि सभी बच्चे को, लड़का हो या लड़की हो, सबको मार्शल आर्ट का कला सीखना ही चाहिए. सेल्फ डिफेंस के लिए यह बहुत कारगर सिद्ध होता है. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.
Kunal Mhatre, Swanand media, Kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.